नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव तालुक्यातील कोंड या गावात आलेलो आहोत. या कोंड गावातली ही जी रोडची परिस्थिती आहे, ही रोड हा रोड बघा, हे रोडची परिस्थिती कशी आहे. हा रोड माझ्या अंदाजाप्रमाणे हे को कोंडपासून मुरुडला जाते का हे रस्ता? हे मुरुडला जातो रस्ता आणि मोठमोठे ट्रॅक्टर भरून चाललेले आहेत. एखाद्या ट्रॅक्टरचं चाक जर एखाद्या खड्ड्यात गेलं तर ट्रॅक्टर बी खाली आणि ते ट्रॅक्टर चालवणारासुद्धा एखाद्या वेळेस दगावू शकतो, अशी परिस्थिती आहे. आणि या गावातली परिस्थिती अशी असताना या गावातले माणसं गप्प का, या गावातले माणसं गप्प का, असा एक आमच्या पुढे विषय आहे की रोड नाही तुमच्याकडे, गावाची सुधारणा नाही. आठ आठ दहा दहा वर्षीय माणसं इथून निवडून जातात. बाबा तुम्ही तर पैलवान दिसायला, पैलवान वाघ वाघ, तुमचा आशीर्वाद आम्हाला पाहिजे असाच.
हो, मग कसला आव दिसतोय? हां, हो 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 हां,
या गावामध्ये ह्या रोडहून ज्या चालतात तुम्ही ते सगळे खड्डे दिसायले तुमच्या गावात.
हो. लय का करताय खेडेगावात गाडी सवाशीन?
गाडवेल सवाशीन, वा वा वा.
हो
आणि मग त्या माणसाला ज्यांना तुम्ही मतदान केलं अधिकारानं, माझ्या गावाचं भलं करशील बाबा, तो मोठा आमच्या गावाचा राजा होतील म्हणून आशीर्वाद दिला, ते राजा तुमच्याकडे पाच वर्षे फिरकाला का?
हो, होय, हो, होय. छे, तोंड बघत ना आमचं.
हा, काय इटाळ होईल का त्यांनी तोंड बघितलं तर?
हां हां. म्हणजे आता तेवढं मला बोलायला लावू नको.
बोल बोलायला लावू नका, बोला बोला की बोला.
<laughs> म्हाताऱ्या माणसाचं तोंड खवळत नसतं आणि पण म्हातारे माणसं सत्य राहतात.
हा, खवळत असतंय, खवळावायचं, सत्य राहतेत.
हां,
मग गावातला विकास का झाला नाही सांगा बरं?
विचारावं आमदाराला जाऊन
विचारा की काठी आहे का आता तुमच्यात?
बघ की आता आले
महात्मा ज्योतिराव फुलेंसारखं काठी घेऊन विचारायचा.
आलंय आलंय जवळ, आता फड आला जवळ.
हा, आता कोण आहे मग जिल्हा परिषदेला वाघ?
बघू का आपल्या जिमानात होईल ती, आपलं वंचितीला ठोकू.
हा, सापडला तर सापडला, नाही तर वंचितला.
ते नाही नाही अठरा पगड जात एक व्हायचे आता आपण.
हा, व्हायचे ना.
हो
शाबास. शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन गावाचा विकास करणारा नेता निवडून द्यायचा.
हो, आंबे शंभर टक्के.
ओके ओके ओके, ठीक आहे. मी विचारतो इकडे लोकांना. काय महाराज, तरुण पिढी, तुम्ही तर कॅमेऱ्याच्या पुढे येत ना हो. बोला, का बोलत ना कॅमेऱ्याच्या पुढे या ना. बोला बोला, ज्याला बोलता येते त्याला. तुमच्या गावाच्या विकासासाठी बोलायचं असेल बोला, नाही बोलायचं गप्प बसा. बरोबर आहे का नाही? तुम्हाला लुटायला भरपूर माणसं आहेत. तुम्ही जर नाही बोलला तर अजून पाच वर्ष तुम्हाला लुटणारच. पण तुम्ही जर बोलला तर ती जी निवडून गेला त्याला थोडी लाज वाटेल.
की बाबा ह्यांनी बोललेत गावाचा कुठंतरी विकास करावा असं त्यांना वाटेल. आणि जर तुम्ही नाही बोलला गपचूप मोठा होणार मग ती माणूस किती बी खावा, कारण आमच्या गावातले माणसं जिवंत असून मेल्यासारखे आहेत, बोलतच नाहीत, मग खावा गाडी काय खायचे ते खावा. असे जर तुम्हाला नेते जिल्हा परिषदेला पंचायत समितीला निवडून द्यायचे असतील तर मग तुम्ही गप्प बसा. आणि जर त्या नेत्याकडून काम करून घ्यायचं असेल तर आईबापाचे इमानदारीने कुणाचे पाच पैसे घेऊ नका, शंभर टक्के विकास होते बघा. आणि तुम्ही पैसे जर घेऊन मतदान केलं तर तुमचा अजून पाच वर्ष असंच तुम्हाला राहावं लागेल. काय वाटते बाबा?
काय नाही, आम्हाला येत नाही बोलायला.
काय काय असं ना, पण गावात ज्याला मतदान करणार आहोत तुम्ही आता जिल्हा परिषदेच्या नेत्याला, त्याला काय कामं सांगणार आहो का नाही?
हां हां का सांगणार आहो की काम.
सांगणार आहो.
हां,
मग पाच वर्ष सांगितले का बरं नाही तर आतापर्यंत ही रोड नाल्या काहीच दिसेना तुमच्या गावात?
मग आता करायच्यात की आता.
कवा आता? वा वा वा, कवा? तुम्ही का बोलत ना हो? का बोलत ना हो? बोला बोला.
काय बा, संपूर्ण कामं झालेली त्यांनी त्यांना जसे भाषण केलं तसे कामं करून टाकले त्याने सगळे.
बर यार पट्ट्या कोणचे कोणचे काम केले
मग सगळे कुणाचं नरडं कापायचं, कुणाचं मुंडी मोडायचं, कुणाचं चोऱ्या करायचं, कुणाचं काय करायचं, इथं कशाला पुन्हा लावायला लागला आणि
यार पट्ट्या? हा हा हा, यस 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 यस. मुंड्या मोडा, मुंडके कापा.
अहो लाडक्या बहिणी फाशी घेतल्या काय काय त्यांनी ती
हा, तरी सुद्धा म्हणालेत की आम्ही देशाचा विकास केला.
केला की काही शिल्लक ठेवलं नाही इथं.
बर, मग तरी सुद्धा त्यांचं सरकार कसं निवडून यायलंय? काय भानगड आहे?
सरकार निवडून तर तुम्हाला माहीत आहे की सगळेली.
काय कारण आहे सांगा की.
तिथे एक टाचणी आहे, ती मोबाईलमधलं चिप्स काढायची टाचणी आहे का, तसं आहे तिथं.
हा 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 हा, काय आहे नेमकं सांगा की.
आता तेवढं इंग्लिशमध्ये येत नाही आपल्याला, पण तसं आहे मध्ये घुसविलं की बराबर बाहेर येते ती.
पण तरी सुद्धा काय कशावर बटन? मग तुम्ही एक बटन दाबलं की दुसऱ्याला मतदान जाते का काय?
अहो तसं तर वर्षाला शंभर टक्केच होते ती.
शंभर टक्केच होते.
हां.
बघा काय म्हणणं आहे, सांगा सांगा, बोला बोला, सदस्य होणारे बोला बोला बोला, सदस्य होणारे बोला बोला, असं गपची बसू नका.
नाही नाही सदस्य नाही.
हो का, तुम्हाला सांगतो, हीच मतदान तुम्हाला मतदान करणार हो का, ही जी ना तरुण पिढी हीच मतदार. तुम्ही बोलला तर तुम्हाला मतदान.
मी उभाच राहणार नाही तर कशाला म- मतदान कोणाला करणार आहे?
हा, मग तुम्ही ह्यांना बघून भेलाव का काय?
बेवाच लागते, कार्यकर्ते मोठे आहेत ना.
भेवला. अहो हे मतदार आहेत तुमचे, ह्यांचं मत परिवर्तन करा.
नाही, मी उभाच राहणार नाही तर कायचं मतदान? ते आधीच माग आहेत आपल्या.
अहो महाग आहे तर मग उभा बोला की मग बोल.
हा, मग काय बोलायचं, काय विषयच नाही, काय बोलू?
महाग आहे तर तुम्ही निवडणुकीला उभारणार आहो मग.
नाही, असं मग रोजचे कार्यकर्ते आहेत ते, निवडणुकीचे नाहीत.
अहो रोजचे कार्यकर्ते असते मग हो, त्यांच्या वतीने तर उभारणारच का नाही?
हं. नाही नाही.
नाही उभारणार नाहीत. बाबा बोला तुम्ही.
काय नाही बाबा, चांगला आहे आमच्या गावाला रस्ता चांगला आहे, समजा चांगला आहे.
बरोबर. मडे जाळायला, ए मडे जाळायला तर स्मशानभूमी आहे का चांगली? मडे जाळा आहे का? आयला म्हणजे लवकर मरण स्मशानभूमीमध्ये जाळा, असंच का? बोला काय म्हणाल अजून, काय म्हणाल? बोला, बोलता होय बोला, बोलल्याशिवाय काय उपयोग नाही.
बोला, कोण आहे नेता यावेळेस? सदस्य कोण आहे गावातला? गावातला सदस्य कोण? हा, सदस्य कोण आहे? नवे इच्छुक काय?
कोण आहे काय माहित ना, मी इथला नाही.
इच्छुक इच्छुक कोण इथलं नाही का? बघा इकडे ये बरं, इकडे हॉटेलवर. काय रे, गावाचा विकास आहे का नाही गावाचा चांगला? असं कसं काय अरे, गावाचा विकास करायचं म्हणल्यावर कसं तरुण पिढीनं बोला की. बोल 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 रे. रोड आहे का रोड?
नाही रोड.
हा, रोड नाही.
नाही.
मग रोड होईल का नाही?
हां, होईल.
कोण वाघ आहे मग?
हां,
कोणाकडून होईल?
ग्रामपंचायत कोण?
ग्रामपंचायतकडून. ये बरं इकडं. बोला, नमस्कार नमस्कार. बोला, काय म्हणते गावाचा विकास वगैरे काय? ह्याच गावचा हो का?
आम्ही बाहेर गावचे हो ना.
हा, बर बर बर, बाहेर गावच्या तुम्ही हो का? बर, कसं आहे गावाचा विकास काय?
गावाचं बरं आहे पण रस्ता नाही जरा.
रस्ता नाही, बाकीचं दुसरं?
बाकी काय नाही अडचण, रस्त्याची जास्त अडचण आहे.
रस्त्याची
मुरुडा मुरुडला जायला
मुरुड रोड नाही.
नाही.
मग आता कोण जिल्हा परिषद इच्छुक कोण आहे?
आहे तर कोणचा एक उमेदवार आहे, युतीचा आहे का, रामेश्वर शेट्टी आहे, पुन्हा एकेचा आहे, पंचायत समितीला विजय भूमकर आहे.
नाव सांगा. रामेश्वर शेटे आहे. विजय बर, रामेश्वर शेटे कसं आहे? चांगलं आहे. जिल्हा परिषद.
जिल्हा
तुम्ही भाजपवाले आहेत का काय? बर बर, भाजपवाले आहेत. नाही असू द्या, को ती असू द्या, भाजपवाले आहेत. रामेश्वर शेटे इच्छुक आहेत. बरं, विरोधक कोण आहेत?
विरोधक गावातलेच शक्य शक्यता आहे.
गावातला शे कोणते शेटे?
अं, सरपंच शेट्टी आहे, त्याचे सुनील शेट्टीची कोणतरी मंडळी आहे उभारणार.
काय नाव? बर बर बर, होय. बर, कोण आहे इच्छुक? इच्छुक तुमच्या गावातले कोण आहे दुसरं बोला. बर,
आम्ही ग्रामपंचायत थेरडे मोर्चा काढला, आम्हाला स्मशानभूमीकडे रस्ता नाही, काय नाही.
स्मशानभूमीकडे रस्ता नाही.
हां हां.
बर बर, कोणची स्मशानभूमी?
भीमनगर.
भीमनगरमध्ये.
हां,
मग भीमनगरला ह्याच्या अगोदर नियमाप्रमाणे जी सवलतीतून समाज कल्याण कोण ऑफिसकडून मिळणारे जी योजना आहेत ते मिळ.
ती आलीच नाही आम्हाला न्यूज.
बर, तुम्ही काय मागणी केली?
हां, आज शंभर वेळेस ग्रामपंचायतमध्ये जाऊन बसला.
बरं, आता कोण आहे उभारले मग?
आता ते आहे
इच्छुक कोण आहे?
आता उभारलेलं,
हा, आता इच्छुक कोण आहे तुमच्या गावातून जिल्हा परिषदेला?
आता आम्ही सदस्य निवडणार आहोत.
नाही हो, इच्छुक मागणी करणारं कोण आहे का?
आहे ना शेटे, शिवसेना,
काय नाव? कोणते? उद शिवसेना उद्धव गट का एकनाथ?
उद्धव गट, उद्धव.
बरं, कोणचे शेटे साहेब आहेत? काय नाव?
पिंटू शेटे, पिंटू शेटे.
हा, पिंटू शेटे.
हां आहे, मिळाले तिकीट मिळाले.
मागणी आहे त्यांची. बर, काय म्हणते गाव मिळाले का?
हो, निवडून येतात शंभर टक्के.
शंभर टक्के. होय, बोला. येतील.
येते येते.
बर बर बर, आता
कल्याण केलं त्यांनी, सगळं गाव स्वच्छ केलंय, सगळं गाव रोड पाणी लाईट सगळं ओके दिले त्यांनी गावाला.
बर बर
पस्तीस वर्षे भाजपवाल्यांना दिलं नाही, पण आता दिले त्यांनी.
बर, मग आता तिकीट कसं मिळालं आज इतक्या लवकर?
हां,
इतक्या
बोलटी बोलटी बोलटी.
ए ए ए ए ए तुला काय करायचंय?
बोल न्यूज वर खरं बोल, न्यूज वर खरं बोलायचं. भाजपनं सगळं केलंय, भाजपनं केलंय सगळं.
लोकशे
भाजपकडे बोट करायचं नाही.
तुला काय बोलायचं बोल.
नाही ना, मग असं म्हणू भाजपनं केलंय, मी बोलायलो की मग असं म्हणलो भाजपनं काय केलं नाही म्हणू.
तू बोल की.
बोलू दे.
हा नाही नाही, मला विरोधात कुणाच्या बोलायचं नाही, पण भाजपनं केलं ना असं म्हणू. जेवढं केलंय तेवढं भाजपमुळे झालंय.
हा, तुझं काय का
हा असं हे असं बोल. हा केलं नाही म्हणू. लबाड बोलू नको. खडतर प्रवास आहे, प्रवास खडतर.
वाद करू नका, वाद करू नका,
अभी लड़ेंगे तो और बचेंगे, लड़ेंगे तो और बचेंगे.
ए भाजपवर
मोबाईल मध्ये काय
वाद वाद करू नका.
भाजपवर जगलाच बेट्या.
अजून अजून कोणा
खायला प्यायला भाजपनं दिलंय.
आगा बोलला का? आगा बोलला का?
वा वाद करू नका, वा वाद करू नका, वाद करू नका. आपल्याला आपल्या गावाचा विकास करायचा लक्षात ठेवा. उमेदवार भाजपाचा असेल, शिवसेनेचा असेल, उबाठा गटाचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, काँग्रेसचा असेल, पण तुम्ही त्यांना मतदान करून दिलेलं असतं. त्यांनी तुमच्या गावाचा विकास करणारा उमेदवार असला पाहिजे. तो कोणत्याही पक्षाचा असू जा, त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण गावाचा विकास करणारा उमेदवार असला पाहिजे. कारण तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून मतदान केलेलं असतं. ज्याने मतदान तुम्ही ज्यांना केलं त्या मतदान करणाऱ्या उमेदवारानं, त्या सदस्यानं गावाचा विकास करणं फार महत्त्वाचं आहे. कारण गावाचा विकास होत नाही, पण ज्यांना मतदान दिले त्या नेत्याचा मात्र विकास होतो आणि नेता मोठा होतो आणि मतदान देणारा माणूस, शेतकरी माणूस गळफास घेऊन मरतो. याचा विचार त्या निवडून गेलेल्या उमेदवारानं करावा आणि गावाचा विकास करण्यासाठी, सर्वसामान्य मतदार बांधवाचं कल्याण करण्यासाठी, गावाचा विकास करण्यासाठी आणि गाव शुभलाम शुफलाम शस्य श्यामला करण्यासाठी त्या माणसाला निवडून दिलेलं असते. जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदार, खासदार यांनी जिल्ह्याचा विकास करणं गरजेचं असतं. कारण या गोरगरिबाच्या मतावर ते मोठे झालेले असतात. त्यांनी जाणीव या गरिबाची करावी एवढीच अपेक्षा. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपले विचार खरे खोटे, चांगले वाईट सगळेच कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. गावाचा विकास करण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद कोंडकर. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद धाराशिवकर. मी प्रभाकर लोंढे. धन्यवाद, नमस्कार.